राज्यातील कोळी ही मुख्य जमात असून त्यातील कोळी महादेव टोकरेकोळी डोंगरे कोळी या जमातीत शेड्यूल ट्राईबचे आरक्षण लागू आहे पण स्वातंत्र्यापूर्वी जेव्हा ब्रिटिश सरकार होतं व ब्रिटिशकालीन जनगणना नोंदणी व निजामकालीन नोंदणी मुख्य जमातीत करावी असे तात्कालीन ब्रिटिश सरकारने आदेशानुसार सध्या अनुसूचित जमातीमध्ये असलेल्या आदिवासी कोळी जमातीची नोंदणी कोळी झाल्याने राज्यातील अनुसूचित जमाती पडताळणी समित्या वैधता प्रमाणपत्र व हो महसूल अधिकारी जात प्रमाणपत्र देताना एकोणीसशे पन्नास पूर्वीचे पुरावे कारण देऊन नाकारतायत असल्याची बाब आहे मार्च दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या आठवड्यात त्यातून सुमारास निदर्शनात येणे पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्यात विभागाच्या आणि सीपी बेरार प्रांतातील अमरावती महसूल विभागात विदर्भ विभागाच्या आणि काही पश्चिम महाराष्ट्राच्या आदिवासी कोळी लोकांच्या नोंदणी मुख्य जमात म्हणून तत्कालीन ब्रिटिश गव्हर्नमेंटने फक्त मेन ट्रायबमध्येच म्हणजेच मुख्य जमात म्हणून नोंद नुन, नोंदवायू उपजात नोंदवू नये असे तत्कालीन आदेश असल्याचे सर्व नोंदणी महाराष्ट्रातील एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या फक्त कोळीच आहेत त्यांना शेड्यूल मध्ये आरक्षण आहे परंतु स्वातंत्र्यानंतर त्यांना कोळी महादेव मल्हार कोळी टोकरे कोळी कोळी अशा संविधा संविधानामध्ये नोंद असल्यामुळे ज्या अडचणी वैद्यकीय प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र नाकारण्यात जाते त्यामुळे सरकारने तोडगा काढण्यासाठी आवश्यक आवश्यकता असणे सरकारने वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला समिती किंवा आयोग निर्माण करून अभ्यास करून निर्णय वृष्टीत क्षेत्रातील आदिवासी विस्तृत क्षेत्रातील आदिवासांना कोळी लोकांना न्याय देण्याचे आश्वासन दिले असणे याबाबत विशेष उल्लेख दारक मी सभागृहात मांडत आहे